युवतीच्या अचानक मृत्यूनंतर न्यू पाच्छापेठ परिसरात गुरुवारी सकाळी तणाव निर्माण झाला. गृहकर्जाची रक्कम भरूनही बँकेनं घर लिलावात विकल्याच्या धक्क्यानं तिचा मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी मृतदेह बँकेसमोर नेण्याची भूमिका घेतली होती. पोलिसांच्या मध्यस्थीनं दुपारी 12च्या सुमारास तणाव निवळला. भूमिका हरीश वाघमारे, वयवर्ष 19 असं मृत युवतीचं नाव आहे. ती वालचंद महाविद्यालयाला MBAला शिकत होती. तिच्या कुटुंबियांनी एका बँकेतून गृहकर्ज घेतलं होतं. ते थकल्यानं बँकेनं 3 महिन्यापूर्वी घर सील केलं होतं. ते मामाकडे तर अन्य कुटुंबीय दुसऱ्या घरात राहत होते. बुधवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास अचानक तिचा मृत्यू झाला. कर्जाची मोठी रक्कम भरली होती. काही हजार रकमेसाठी बँकेनं घराचा लिलाव केला. त्यामुळे बँकेसमोर मृतदेह ठेवून आंदोलन करण्याची भूमिका गुरुवारी सकाळी नातेवाईकांनी घेतल्यानं तणाव निर्माण झाला होता. ही माहिती मिळताच MIDC police त्यांच्या घरी दाखल झाले. पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी तिच्या नातेवाईकांची बँक अधिकाऱ्यांशी चर्चा घडवून आणली. त्यानंतर हे प्रकरण निवळल्यानं तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.